तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर ज्या पद्धतीने आमचे सर्व पदाधिकारी, आमचे सर्व कार्यकर्ते गावागावामध्ये जात आहेत, काम करतायत आणि त्याची आज सांगता इथे आमची सावंतवाडीमधल्या पदयात्रेने झालेली आहे. आणि अतिशय चांगला प्रतिसाद जसा गावागावामध्ये मिळाला, प्रत्येक ठिकाणी मिळाला, तोच प्रतिसाद आम्हाला शहरामध्ये पण मिळाला, त्याच्यापेक्षा जास्त मिळाला. कारण शहरातला पण नागरिक तेवढाच सतर्क आहे, त्यांना डोळसपणे ते बघतायत गेले कित्येक वर्ष काय चाललंय, काय होतंय. प्रत्येकाने सांगितलंय की जे घडलं ते आम्हाला अजिबात आवडलं नाहीये आणि ही निष्ठावंतांची लढाई आहे आणि सावंतवाडीकर हे नेहमी निष्ठावंतांच्या बाजूनेच उभे राहणार हे सगळ्यांनी सांगितलं. आमच्या महिला भगिनींनी सांगितलं, बांधवांनी सांगितलं, व्यापाऱ्यांनी सांगितलं. त्यामुळे आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा उत्साह अतिशय वाढलेला आहे. त्यामुळे पुढच्या दोन दिवसात रात्रीचा दिवस करतील आणि अजून प्रत्येकापर्यंत पोहोचून जास्तीत जास्त मताधिक्य हे आम्हाला मिळणार आहे आणि या पाकिट या चिन्हासमोरचं बटन सर्वजण दाबणार आहेत हा आम्हाला ही आम्हाला खात्री आहे. आता हे सगळेजण आमच्या बरोबर आहेत, आमचे ॲडव्होकेट नकुलजी पारसेकर साहेब आहेत, अशी लोक आमच्या बरोबर आहेत ज्यांचं एक वलय आहे समाजात. म्हणजे हे आता इथे प्रेसमध्ये आहेत पण असे कितीतरी आहेत जे असंख्य हात आहेत, असंख्य आशीर्वाद आहेत जे आमच्या बरोबर आहेत, आमचे निष्ठावंत पदाधिकारी आहेत जे ज्यांना कोणी इथे सांगितलं नाही की तुम्ही इथे थांबा, ते स्व स्वतःहून इथे थांबलेले आहेत. आणि ज्या दिवसापासून आम्ही फॉर्म भरला त्यानंतर एकही कार्यकर्ता सोडून गेलेला नाहीये. उलट अजून कार्यकर्त्यांमध्ये वाढ झालेली आहे, स्वतःहून काम करायला तयार झालेली लोक मिळाले. त्यामुळे एक सत्याची ही लढाई ज्याच्यामध्ये सत्य हा नेहमी विजयाकडे त्याची वाटचाल असते, खडतर असते वाटचाल, पण विजय मात्र निश्चित होतो. त्यामुळे आम्हाला खात्री आहे विजय हा आमचा होणार आहे. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी आमच्या बरोबर आहेत. पारडं जड आमचं आहे, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार, महाविकास आघाडीचा खरा उमेदवार हा मीच आहे हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगते. कारण समोरचे सगळे उमेदवार हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि निष्ठावंतांचा उमेदवार आणि खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीचा खरा उमेदवार हा मी आहे. आणि भरभरून सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये आम्हाला प्रतिसाद मिळणार आहे, कारण महाविकास आघाडीची सत्ता पण येणार आहे. आणि पुढच्या काळात आज लोकांना आम्ही प्रॉमिस केलंय, त्यांना सांगितलेलं आहे की आरोग्याचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत, रस्ते, पाणी, वीज आहे, कलावंतांचे प्रश्न आहे, मच्छीमार बांधवांचे प्रश्न आहेत, आपल्या कनेक्टिव्हिटी ज्या आहेत, रेल्वे, एस टी स्टँड, ह्या सगळ्यांचे प्रश्न आहेत. त्याच्यावरती आम्ही अतिशय चांगल्या परिणामकारक काम करणार आहे आणि हा मतदारांना विश्वास आहे, कारण ते कित्येक वर्ष डोळ्यासमोर बघतायत, आमचं काम बघतायत की ज्या पद्धतीने ग्राउंडला काम करतोय आम्ही आणि निस्वार्थीपणे काम केलेलं आहे आणि त्याचं फळ आम्हाला ह्या तेवीस तारखेला शंभर टक्के मिळणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचा म्हणजेच आमचा विजय होणार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय होणार आहे आणि आदरणीय पवार साहेबांना मानणारा मतदार इथे आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली गेले कित्येक वर्ष आम्ही काम करतो, त्यामुळे आम्हाला कोणतीही याबाबतीत अडचण वाटत नाही.
खूप ओव्हर कॉन्फिडंटमध्ये काही सांगत नाहीये. चार उमेदवार आहे, त्यामुळे काटेकी टक्कर होणारच आहे, पण त्याच्यामध्ये विजय आपला होणार आहे. सावंतवाडीमध्ये आपल्याला लीड असणार आहे, चांगलं लीड असणार आहे आणि ग्रामीण भागामध्ये बॅलन्समध्ये राहणार आहे आणि जे शहराची ठिकाणी आहे तिथे सगळ्या ठिकाणी लीड असणार आहे. आपला सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा वेगळा मतदारसंघ आहे महाराष्ट्रातला.
लोकसभेला झालेलं या.
हो, लोकसभेला झाला असलं तरी तेव्हा कॅन्डिडेट पण त्याच्यावरती पण झाले ते, पण हा वेगळा मतदारसंघ आहे. महाराष्ट्रामध्ये एक आगळं वेगळं नाव आहे, विचारांचा वारसा आहे. धनशक्ती समोर कधीही जनशक्ती झुकलेली नाहीये आणि आज जनतेचा उमेदवार म्हणून मी आज रिंगणात आहे. तिकीट कट झालं ते एक महिला उमेदवार आमदार होऊ नये यामुळे तिकीट कट झालं आणि आज मला वाटतं की आज या लेकीला नक्की जनता न्याय देईल हा मला विश्वास वाटतोय. त्यामुळे जनशक्तीचा विजय हा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार चोवीस मध्ये शंभर टक्के होणार. तो दोन हजार तेवीस तारखेला आपण सगळेजण बघणार आणि उभा महाराष्ट्र बघेल. पण आता महिला मला प्रत्येक ठिकाणी भेटल्या, त्यांना मी म्हटलं तुमच्याकडे पैसे आले, समजा बचत गटाला वीस हजार दिले, तर म्हणाले आम्ही ते घेतले तरी ते आमचेच आहेत, कारण ते आम्ही घेणार, पण मतदान तुम्हालाच करणार, हे महिलांनी सांगितले आणि म्हणाले आम्ही
नाही, पण ज्या उदात्त हेतूने सुरेश प्रभूने बचत गट चळवळ निर्माण केली त्याला साक्षीदार अ, पार्सेकर आहेत.
हो बरोबर.
पण असं जे झालं तर ते चुकीचं आहे ना बचत गट.
नाही, ते चुकीचं आहे. आज महिलांना राजकारणासाठी पाचशे आणि हजार रुपयासाठी बोलवलं जातं आणि हे कुठेतरी चुकीचं, राजकारणाची दिशा आणि दशा बदलत चालली.
परत दुसरी गोष्ट मॅडम, ते व्याजाने देतात पैसे
कोण महिला?
बचत गट.
हा, बचत गट व्याजाने देतात ते एक त्यांना त्याच्यामध्ये देतो, हा त्याच्यामध्ये काय एवढं बोलता
त्यांचा व्यावहारिक.
पण ज्या उदात्त हेतूने सुरेश प्रभूंनी बचत गट चळवळ केली की घर बसल्या महिलांना उद्योग मिळाला पाहिजे, काम मिळालं, ह्या बाबतीत तुम्ही काय करणार?
येणार नाही. हा, याच्यामध्ये आपला असा विषय आहे की ज्या महिला आमच्या अतिशय चांगल्या महिला आहेत, ज्या गावागावामध्ये बचत गट आहेत, त्या बचत करतात, पण आज त्यांच्याकडे स्वयंस्फूर्तीने बरंच करण्यासारखे आहे, पण त्यांना पुढे व्यासपीठ नाहीये किंवा मदतीचा हात नाहीये. अशा महिलांना आम्हाला सर्वांना महिना पंधरा हजार कशा मिळतील याच्यासाठी आम्ही काम करणार आहोत. आता आपल्याकडे काजू, आंबा, फणस हे बरेच म्हणजे उत्पादन होतात, पण याच्यावर प्रक्रिया उद्योग हे सगळे महाराष्ट्राच्या बाहेर जातात. मग त्याच्यावरती प्रत्येक तालुक्यामध्ये, मोठ्या गावामध्ये हे युनिट उभे करणार आहेत आणि आमच्या हजारो महिलांना त्यामध्ये महिना किमान पंधरा हजार मिळतील असे उद्योग उभारणे आम्ही पुढच्या काळात निवडून आल्यावर करणार आहोत.